मी पेरणी केल्यावर लगेच बीजनाशक स्ट्रॉंग आर्म या उगवणपूर्व तणनाशकाची फवारणी घेतली, पण पेरणी झाल्यापासून 8 दिवस पाऊस आलाच नाही. शेतात पाहणी करायला गेलो तर केना, लांब पानाचं गवत, रुंद पानाचं गवत नुकतंच उगवून येताना मला दिसलं आणि मी लगेच निर्णय घेतला की आता आपल्याला उगवणीनंतरचं तणनाशक फवारण्याची नितांत गरज आहे, अन्यथा 15 दिवसामध्ये संपूर्ण शेत तणानं भरलेलं दिसेल. आणि औषधी आणायला मी बाजारामध्ये गेलो, उगवणीनंतरचं तणनाशक आणलं. साधारणतः आपण पेरणीनंतर 15 ते 24 दिवसाच्या दरम्यान म्हणजेच 15 दिवस झाल्यानंतर तणनाशक फवारू शकतो आणि 24 ते 25 दिवसाच्या आत आपण तणनाशक फवारणी बंद करायला पाहिजे, कारण की नंतर आपली शाकीय अवस्था सुरू होते. त्यानंतर तणनाशक जर फवारलं तर उत्पादनामध्ये मोठी घट निर्माण होऊ शकते. त्यामुळं 15 ते 24 दिवसाच्या दरम्यानच आपल्याला उगवणीनंतरचं तणनाशक फवारणं गरजेचं आहे. मी 17व्या दिवशी फवारणी घेतोय. आता इथून अजून एक गोष्ट मला तुम्हाला क्लिअर करायची आहे. उगवणीपूर्व तणनाशकाचा रिझल्ट न आल्यास आपण उगवणीनंतरचं तणनाशक फवारणी करू शकतो, जे की मी आता करतो आहे. त्यानंतर आहे बीजनाशक किंवा तणनाशकाचा किंवा राऊंडअपचा, ग्लायफोसेटचा आपण आधी जो पंप असतो तो पंप स्वच्छ धुवून घेणं गरजेचं असतं, नाहीतर तुमचं उगलेलं सोयाबीन भाजू शकतं. ही काळजीसुद्धा तुम्हाला घेणं गरजेचे आहे. स्क्रीनवर जे दिसतंय ते आता आदामा कंपनीचं एजिल तणनाशक आहे. याचा वापर आपण लांब पानाचं गवत मारण्यासाठी करतो. यामध्ये प्रोपाकॉझिफॉप हा घटक आहे. याचा रिझल्ट टर्गा सुपरच्या तुलनेमध्ये फास्ट आहे, चांगला आहे आणि 12 ते 15 लिटरच्या टाकीला आपण 25 ते 30 ml त्या ठिकाणी ते घेऊ शकतो. त्यानंतरचं आहे आदामा कंपनीचंच वीड ब्लॉक. यामध्ये इमॅजित हायपर हा घटक आहे. रुंद पानाचं गवत आणि केना जर तुमचा 1-2 पानावरचा सुरुवातीच्या स्टेजचा लगे अगदी 1-2 दिवस उगून आलेला तो केना हे मारतं. याचं प्रमाण तुम्हाला 12 लिटरला त्या ठिकाणी 12 ते 15 लिटरला 50 मिली घ्यायचं आहे. यानंतरचं आहे अमोनियम सल्फेट. त्याच्यासोबत जो साखरे येतो ना तो अमोनियम सल्फेट आहे. 50 ग्रॅम प्रति पंपाला तुम्हाला तो वापरायचा आहे. आणि तो वापरत असताना तुम्हाला का वापरायचा आहे तर स्कॉर्चिंग येऊ नये, तुमच्या पिकाला जास्त झटका बसू नये म्हणून तो तिथे त्या ठिकाणी तेवढं काम करण्यासाठी आहे. त्यानंतरचा मित्रांनो स्टिकर. आता स्टिकर जर आपण आधीच टाकलं तर ते खूप फेस करतं. जेव्हा आपण पंपामध्ये औषध टाकायला जातो त्यावेळेस ते पूर्ण फेसवरती येतो, कळत नाही आपल्याला पंप भरला की नाही भरला, अशा याच्यात पाणी खाली सांडतं आणि मग पंप बंद पडतो. त्यामुळं काय करायचं आहे, स्टिकर हे आधी औषध टाकून घ्यायचं, स्टिकर हे डायरेक्ट पंपामध्ये टाकायचं, जसं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. त्यानंतरचं काय मित्रांनो, तणनाशक फवारणी करताना कुठल्याही प्रकारचं टॉनिक असेल, कुठल्याही प्रकारचं विद्राव्य खत असेल याचा वापर करू नका. जसं तुम्ही सोयाबीनला झटका बसू नये म्हणून त्या ठिकाणी टॉनिकचा वापर करता, परंतु ते टॉनिक त्या गवताला सुद्धा लागतं ना, त्यामुळे त्या गवताचा रिझल्ट मिळत नाही. म्हणून 4 ते 5 दिवस संपूर्ण गवत जळू द्यायचं. त्यानंतर मग तुम्हाला सोयाबीनला झटका बसला म्हणून कुठलं टॉनिक वगैरे घ्यायचं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दोनपेक्षा जास्त तणनाशकं एकत्र करून फवारू नका, घरीच शास्त्रज्ञ होऊ नका. काय होतं, आपली एक चूक, आपल्याला आता पेरणी करून 15-20 दिवस झालेत, इथून मागेही जाता येत नाही, परत पेरणीही करता येत नाही. अशा याच्यामध्ये जे लेबल क्लेम आहेत, जे शिफारशीत औषधं आहेत त्याचाच वापर करा. प्रमाण जे तज्ज्ञांकडनं प्रमाण माहीत करून घ्या, तेच करा. थोडे जर कन्फ्यूज असेल तर थांबा, वेळ जाऊ द्या, फोन करा, परंतु विनाकारणचं नुकसान त्या ठिकाणी करून घेऊ नका. आता जसे प्रमाण असेल तसं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. मी सर्वात पहिले वीड ब्लॉक टाकलेलं आहे. वीड ब्लॉक मी 50 मिली टाकलेलं आहे 12 लिटर पाण्याला. त्यानंतर मी एजिल टाकलेलं आहे, एजिल टाकलं आहे मी 25 मिली 12 लिटर पाण्याला. त्यानंतर अमोनियम सल्फेट 50 ग्रॅम टाकतोय मी. त्यानंतर आपल्याला डायरेक्ट पंपामध्ये आपण स्टिकर टाकतो आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला तुमची फवारणीची काळजी घ्यायची आहे. द्रावण अनेक शेतकरी चांगलं मिक्स करत नाहीत, त्यामुळं काडी असली पाहिजे, त्या काडीनं पूर्ण द्रावण आपण पूर्ण मिक्स केलं पाहिजे. त्याचा एक जीव जर आपण केला द्रावणाचा तरच ते तुमच्या शेतातल्या तणाचा जीव घेईल, नाहीतर ते काही तणांचा जीव घेणार नाही. त्यानंतर गढूळ पाणी असेल तर ते तणनाशक फवारणी करण्यासाठी वापरू नये. अशा पद्धतीनं आपण तातडीनं त्या ठिकाणी तणनाशकाची उगवणी नंतरच्या तणनाशकाची फवारणी घेतलेली आहे. फवारणी घेत असताना चेहऱ्याला मास्क लावा, चेहऱ्याला रुमाल लावा, कारण की शेतकऱ्यांमध्ये सुद्धा हल्ली कॅन्सरचे, किडनी डॅमेज होण्याचे प्रमाण वाढलेले आहेत. त्याला हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ती महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. रुमाल किंवा मास्क आपण वापरलाच पाहिजे. आणि काही महाशय काय करतात की ते औषधाचे हात असतात आणि त्यांनाच तंबाखू खातात. मी बऱ्याचशा शेतकऱ्यांना खूप टोकतो, परंतु शेतकरी ऐकत नाहीत. तर ती सुद्धा काळजी घेणं गरजेचे आहे. स्क्रीनवर दिसतोय आमचा युवा शेतकरी आहे गणेश. नेहमी आम्ही दोघं गावाकडे सोबत असतो, एकमेकांच्या मदतीला धावून येत असतो. अशा पद्धतीनं आमची संपूर्ण फवारणी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.